जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् dasbodh दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास नववा आत्मनिवेदन भक्ती नाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण आठवे भक्तीचे लक्षण. आता एका सावधान भक्ती नवमी. नवमी निवेदन जाणावे, आत्मनिवेदन करावे, तेही सांगिजल स्वभावे प्रांजळ करुणी. एका निवेदनाचे लक्षण देवासी वहावे आपण, करावे तत्वविवरण म्हणजे कळे. मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे, हे अवघेची जाणावे विलक्षण. लक्षण असोन विलक्षण, ज्ञान असोन अज्ञान, भक्त असोन विभक्तपण ते हे ऐसे. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारेविन काहीच नव्हे समाधान. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्व झाडा, विचार करिता उघडा आपण नाही. तत्वे तत्व जेव्हा सरे, तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले. तत्वरूप सकळ भासे, विवेक पाहता निरसे, प्रकृती निरासे, आत्मा असे आपण कैचा. एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैचा चोरू आणिला मध्ये. ऐसे हे सिद्धची असता, नाथिली लागे देह अहंता, परंतु विचारे पाहो जाता काहीच नसे. पाहता तत्वविवंचना, पिंड ब्रह्मांड तत्व रचना, विश्वाकारे व्यक्ती नाना तत्वे विस्तारली. तत्वे साक्षत्वे वोसरती, साक्षत्व नुरे आत्मप्रचिती, आत्मा असे आदिअंती आपण कैचा. आत्मा एक स्वानंद घन, आणि अहमात्मा हे वचन, तरी मग आपण कैचा भिन्न उरला तेथे. सोहम हंसा हे उत्तर, याचे पाहावे अर्थांतर, पाहता आत्मयाचा विचार आपण कैचा तेथे. आत्मा निर्गुण निरंजन, यासी असावे अनन्य, अनन्य म्हणजे नाही अन्य आपण कैचा तेथे. आत्मा म्हणजे तो अद्वैत, जेथे नाही द्वैताद्वैत, तेथे मीपणाचा हेत उरेल कैचा. आत्मा पूर्णत्वे परिपूर्ण, जेथे नाही गुणागुण, निखळ निर्गुणी आपण कोण कैचा. तत्वं पद तत्पद असी पद, निरसुनी सकळ भेदाभेद, वस्तू ठाईची अभेद आपण कैचा. निरसिता जीवशिव उपाधी, जीवशिवची कैचे आधी, स्वरूपी होता दृढबुद्धी आपण कैचा. आपण मिथ्या साच देव, देवभक्त अनन्य भाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती. या नाव आत्मनिवेदन, ज्ञानियांचे समाधान, नवमे भक्तीचे लक्षण निरोपिले. पंचभूतांमध्ये आकाश, सकळ देवांमध्ये जगदीश, नवविधा भक्तीमध्ये विशेष भक्ती नवमी. नवमी भक्ती आत्मनिवेदन, न होता न चुके जन्म मरण, हे वचन सत्य प्रमाण अन्यथा नव्हे. ऐसी हे नविधा भक्ती, केला पाविजे सायुज्य मुक्ती. सायुज्य मुक्तीस कल्पांती चळण नाही, ही मुक्तीस आहे चळण. सायुज्य मुक्ती अचळ जाण, त्रिलोक्यास होता निर्वाण, सायुज्य मुक्ती चळेना. अवघ्या चत्वार मुक्ती वेदशास्त्रे बोलती, तयामध्ये तीन नासती, चौथी ते अविनाश. पहिली मुक्ती ते सलोकता, दुसरी ते समीपता, तिसरी ते स्वरूपता, चौथी सायुज्य मुक्ती. ऐसिया चत्वार मुक्ती भगवत भजने प्राणी पावती, तेची निरूपण प्रांजळ श्रोती सावध पुढे परिसावे. ती श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन भक्तिनाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.